नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, साडीसोबत व्यवस्थित ज्वेलरी घातली तरच तुमचा लुक सुंदर दिसतो. पण नेमकी ज्वेलरी घालावी कशी हा प्रश्न प्रत्येकीच्या मनात येतो. सिल्क असो किंवा काठपदर असो, या साड्यांवर तुम्ही असे पेशवाई हार घालू शकता. तर पाहूयात या पेशवाई हारांच्या नवीन लेटेस्ट डिझाईन. सध्या असे बनवलेले पेशवाई हार दिसायला एकदम युनिक आहेत. या हारावर खूप सुंदर असे नक्षीकाम आपल्याला पाहायला मिळत आहे. हा हार सोन्यामध्ये किंवा इमिटेशन ज्वेलरीमध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकता. या हाराचे डिझाईन्स एकदम अप्रतिम आहेत. तुम्ही सिल्क, पैठणी, काठपदर अशा कोणत्याही साड्यावर हा हार नक्की ट्राय करू शकता. जर तुम्हाला हेवीमध्ये घ्यायचा असेल तर हा हार नक्की ट्राय करा. हाराचे मोती आणि स्टोनमुळे हा हार दिसायला एकदम ब्युटिफुल आहे. तुम्ही नक्कीच असा एकतरी हार घेऊ शकता. जर तुम्हाला सिम्पलमध्ये हार घ्यायचा असेल तर तुम्ही हा हार नक्की ट्राय करा. जर हेवीमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही असा लक्ष्मी पेंडेंट पेशवाई हार नक्की ट्राय करू शकता. या हारावर खूप सुंदर असे नक्षीकाम व कलाकृती आपल्याला पाहायला मिळते. हा हार आपल्याला आठवण करून देतो की हा पूर्वीचा वारसा व या हारावरचे नक्षीकाम आपल्याला पूर्वींच्या दागिन्यांची आठवण करून देतो. तर तुम्ही असा हार नक्कीच ट्राय करू शकता. हा हार सिंपल एक जरी गळ्यामध्ये घातला तर तुमचा लुक हा एकदम स्टँडर्ड दिसतो. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.